शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहारचे बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली असून पाचव्या दिवशी छत्रपती राजे संभाजी यांनी आंदोलनस्थळी भेट घेऊन कृषी मंत्र्यांना इशारा दिलाय. शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी गेल्या पाच दिवसांपासून आंदोलन सुरू केलंय. सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलनस्थळी भेट दिली आहे. छत्रपती राजे संभाजी यांनीही बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याशी फोनवरून संपर्क साधलाय. यावेळी त्यांनी उपोषणाची दखल घेणार की आम्हीही आंदोलनाला सुरुवात करू असा झणझणीत इशारा दिलाय.
कृषी मंत्री साहेब, तुम्हाला मला मुद्दाम सांगायचं आहे की लोकांचा अंत पाहू नका आणि बच्चूभाऊ सारखा प्रामाणिक कष्टाळू लोकांसाठी
मी बच्चू मी बच्चू भाऊंशी बोललेलो आहे यानंतर परत एकदा माझ्या.
नाही, नुसतं बोलून चालणार नाहीये, बोलून चालणार नाहीये. तुम्हाला मी सांगतो, तुम्ही इथं युद्ध पातळीवर तुम्ही मुख्यमंत्र्यांच्याशी मीटिंग करून काय ह्याच्यातनं मार्ग काढताय हे आम्हाला सांगा. का त्यांचं बच्चूभाऊंचं मरण बघायचं काय तुम्हाला?
ठीक आहे. नाही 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 आपण बच्चू भाऊशी मी बोललोय की आपण त्या कॅबिनेटवरती हा विषय येऊ, त्यावर चर्चा करू.
आम्हीच आम- आम- आम्ही सुद्धा शिवाजी महाराज आमचे वंशज म्हणायचं, रयतेचे राजे म्हणायचे, आणि आम्ही त्या रयतेसाठी आम्ही नाही धडपडलो तर आमचा काय उपयोग आहे मग? आम- आमचा काय उपयोग आहे?
खरंय खरंय. हा.
आणि म्हणून सांगतोय, तो आम्ही सुद्धा बच्चूभाऊंच्या बाजूला ब- अन्नत्याग आंदोलनाला मी सुद्धा बसतो मग, मग आम्ही सुद्धा बसतो मग. वातावरण पेटू नका.
Star twenty four fast news Pushkar Bhansali, Nashik.